हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनेलवरती. मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. इकडे आता इंद्रा जो आहे तो हॉस्पिटलमध्ये असतो आणि तेवढ्यातच त्याला केटीचा फोन येतो. तो केटीचा फोन असतो, पण त्याला असा भास होतो की तो राणीचाच कॉल आहे म्हणून, आणि लगेचच तो उचलतो आणि बोलतो, काय काय काम आहे? केटी त्याला फोनवरती बोलतच असतो. इंद्रा बोलतो, की ठीक आहे, मी येतो लगेचच ऑफिसमध्ये. आणि हा तर केटीचा फोन होता, मला असा का भास होत होता की हा राणीचा कॉल आहे म्हणून, आणि सारखं सारखं राणीचा कॉल आला नाही म्हणून मी का नाराज झालो इतका? इंद्राच्या मनामध्ये मात्र हेच चालू असतं. आता तिथून इंद्रा ऑफिसमध्ये येतो आणि पाहतो तर काय, त्याच्या केबिनमध्ये त्याच्या खुर्चीवरती राणी आता त्याला बसलेली दिसते, पण ती राणी नसतेच. आणि इकडून आता दारामधूनही राणी येताना दिसते. त्याला भास होतो की इंद्रा, आवर घाल तुझ्या मनाला, राणी इथे नाही आहे. लगेचच आता इंद्रा स्वतःच्या मनाला आवर काय घालू शकत नाही, त्याला सगळीकडे मात्र राणीच दिसत असते. इकडे मालती आबांना बोलत असते की राणीवरती जो काही मी आत्तापर्यंत तिला त्रास दिलाय तो आता इथून पुढे देणार नाही, मी बदलण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आबाही मालतीला सांगू लागतात की हो मालती, राणी चांगली मुलगी आहे, तिच्याविषयी तू चांगली भावना बाळगावी असंच मला वाटत आहे आणि घरामध्ये आता शांत वातावरण असावं असंही मला वाटतंय. मालती बोलते, हो आबा, हो आहो, मी नक्कीच प्रयत्न करेल मला बदलण्याचा. आता इकडे इंद्रा व राणीमध्ये रोमॅन्टिक सीन आपल्याला पाहायला मिळत आहेत. कधी गाडीवरती तर कधी सायकलवरती ते आपल्या प्रेमाची भावना व्यक्त करत आहेत. आणि इकडे स्वयंपाकघरात मात्र इंद्रा राणीला खूप त्रास देत आहे. कधी तिचे केस सावरत आहे तर कधी तिला मिठी मारत आहे. आणि इकडे मात्र राणीचे आई व बुवा खूपच खुश असतात व या खुशीमध्येच आता राणीच्या व जावई बापूंना काहीतरी गोडधोड करून द्यायचं बघा. तेवढ्यातच इकडे आता आबा, विक्रम व इंद्रा ऑफिसमधून निघालेलेच असतात. तेवढ्यातच आता इकडे उर्मिला जे काही बुवा डब्बा घेऊन आलेले असतात खिरीचा, तो आता उर्मिला तिथेच त्यांना थांबवते आणि त्यांच्या हातातून हिसकवण्याचा प्रयत्न करून ती खीर खाली पाडण्याचा प्रयत्न करते. पण तेवढ्यातच तिथे राणी येते आणि मालती हे सर्व काही वरून पाहत असते. इकडे उर्मिला आता मात्र राणी व तिच्याशी बोलत असते. राणी बोलत असते की माझ्या आईनं प्रेमानं ही खीर आणली आहे माझ्यासाठी, तुम्हाला खायची तर नका खाऊ, मी खाईल ही खीर, तुम्हाला काय हरकत आहे याची. उर्मिला मात्र राणीवरती आता हात उचलते आणि इंद्रा, विक्रम व आबा नेमकंच तिथे पोहोचतात. मालती बोलते, अरे देवा, या उर्मिलाने काय केलं नेमकं, यांनाही आत्ताच यायचं होतं. आणि लगेचच मालतीही खाली येते. आता आबा हे सर्व पाहून आता उर्मिलाला राणीची माफी मागण्याला भाग पाडणार आहेत. पाहूयात आता उर्मिला राणीची माफी कशा पद्धतीने मागणार आहे हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.